नमस्कार. तर आज करंजखेड या गावी आलेलो आहे. तर या करंजखेड गावी येण्याचे कारण असं की आपल्या करंजखेडचे माजी उपसरपंच व एक धडाडीचे कार्यकर्ते व एकदम निर्भीड व्यक्तिमत्व, ज्या ठिकाणी चुकेल त्या चुकेलच्या ठिकाणी विरोध करणारे असे आपले करंजखेडचे माजी उपसरपंच आपले हर्षवर्धन निकम साहेब. तर आज त्यांचा सर्व मित्रमंडळीच्या वतीने या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. आणि वाढदिवस साजरा करत असताना आज योगायोग असं की आपल्या नागापूर बीटचे बीट जमादार आपले दिवसने साहेब तसेच मस्के साहेब या ठिकाणी येऊन आपल्या हर्षवर्धन निकम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिला. तर खरंच एक आनंदाचा दिवस आहे आणि मी दिवसने साहेबांना एक विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी बोलावे.
नमस्कार. वाढदिवसानिमित्त मी एवढी शुभेच्छा देतो हर्षवर्धन भाऊला की आपल्या हातून एक कुटुंबाची सेवा घडो, समाजाची सेवा घडो आणि राष्ट्राची सुद्धा सेवा घडो आणि एवढी सगळी सेवा करून आपलं नाव लौकिक हो, हेच मी या वाढदिवसाच्या ठिकाणी यांना शुभेच्छा देतो.